नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित सराव संच सत्तेचाळीसमधला प्रश्न तिसरा आणि चौथा पाहणार आहोत. प्रश्न तिसरा आहे, एका आगपेटीची लांबी चार सेंटीमीटर, रुंदी दोन पॉईंट पाच सेमी व उंची एक पॉईंट पाच सेमी आहे. त्या आगपेटीला बाहेरून रंगीत कागद तंतोतंत चिटकवायचा आहे, तर एकूण किती कागद लागेल? म्हणजे आगपेटीची लांबी, रुंदी आणि उंची दिली आहे आणि कागद चिट चिटकवायचा आहे, तर बाहेरून कागद चिटकवायला किती कागद लागेल, म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकूण पृष्ठफळ काढावं लागणार आहे. मग आगपेटीची लांबी एल बरोबर चार सेमी, बी बरोबर दोन पॉईंट पाच सेमी आणि एच बरोबर एक पॉईंट पाच सेमी. आता आगपेटीचे एकूण पृष्ठफळ म्हणजेच इष्टिकाचितीचं एकूण पृष्ठफळाचं सूत्र आपल्याला वापरायचं आहे. मग आगपेटीचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल बरोबर दोन कंसात. आता एल बी एचच्या ह्या किमती ठेवायच्यात. आता एल गुणिले बी म्हणजे चार गुणिले दोन पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच अधिक एक पॉईंट पाच गुणिले चार. आता यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. इथं हे पंचवीस आपण घेतले, दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरलं तर पंचवीस चौक शंभर, पॉईंट नंतर एक संख्या आहे म्हणजे इथं आपण एक नंतर पॉईंट दिला तर दहा पॉईंट शून्य अधिक दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच. इथं डायरेक्ट पंधराने पण गुणाकार करता येतो किंवा दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच, पाचा पाचा पंचवीस, हातचा आले दोन, पाच दुणे दहा, दहा आणि दोन बारा, एका अंकाने गुणला म्हणून शून्य, पाच एक पाच आणि बे एक बे, पाच, पाच आणि दोन सात, दोन आणि एक तीन, पॉईंट नंतर एक दोन संख्या आहेत म्हणजे एक दोन तीन पॉईंट पंच्याहत्तर.
आणि इथं चार पंचे वीस किंवा पंधरा चौक साठ, पॉईंट नंतर एक संख्या म्हणजे इथं एकानंतर पॉईंट म्हणजे सहा पॉईंट शून्य. आता यांची आपण बेरीज करायची आहे. दहा पॉईंट शून्य अधिक तीन पॉईंट पंच्याहत्तर अधिक सहा पॉईंट शून्य. दशांश अपूर्णांकांची बेरीज करताना पॉईंट खाली पॉईंट लिहा आणि एकक दशक त्याप्रमाणे एका एकाखाली एक लिहायचे आहेत. आता इथं काहीच पुढे संख्या नाही म्हणजे पाच, सात, सहा तीन नऊ, एकोणीस पॉईंट पंच्याहत्तर, त्याला गुणिले दोन, इथंच गुणाकार केला तरी चालेल. बे पंचे दहा, हातचा एक, बे साती चौदा आणि एक पंधरा, हातचा एक, बे नवे अठरा आणि एक एकोणीस, हातचा एक, बे एक बे आणि एक तीन, पॉईंट नंतर एक दोन, एक दोन नंतर पॉईंट दिला एकोणचाळीस पॉईंट पाच शून्य, गुणाकार आलेला आहे एकोणचाळीस पॉईंट पाच शून्य, म्हणजे एकोणचाळीस पॉईंट पाच शून्य एवढा कागद त्या आगपेटीला लावण्यासाठी लागणार आहे. म्हणून इथे उत्तर लिहायचं आहे, आगपेटीला बाहेरून रंगीत कागद चिटकवण्यासाठी एकोणचाळीस पॉईंट पन्नास चौरस सेमी लागेल. याप्रमाणे हे उदाहरण सोडवायचं आहे. आता पुढचं उदाहरण घेऊया. चौथा प्रश्न, बागेतला पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी झाकण नसलेली पत्र्याची पेटी तयार करायची आहे. तिची लांबी एक पॉईंट पाच मीटर, रुंदी एक मीटर व उंची एक मीटर आहे. त्यासाठी एकूण किती पत्रा लागेल? ती पेटी आतून व बाहेरून गंजविरोधक रंगाने रंगवायची आहे. तर एकशे पन्नास रुपये प्रति चौरस मीटरप्रमाणे ती पेटी रंगवण्यास किती खर्च येईल? म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहेत की पेटी तयार करण्यासाठी किती पत्रा लागेल आणि त्या पेटीला आतून बाहेरून रंगवण्यासाठी किती खर्च येईल. आता इथं पालापाचोळा ट्रॉलीवरून नेण्यासाठी जी पेटी तयार केलेली आहे तिला झाकण नाही आहे, म्हणजे झाकण नसलेली पेटी तयार केलेली आहे. म्हणजे आता इथं बघा, ही इष्टिकाचिती आकाराची पेटी आहे. कारण इष्टिकाचिती आकाराची आपण का म्हटलं तर इथं लांबी, रुंदी आणि उंची वेगवेगळी आहे, म्हणून इथं ही लांबी, ही रुंदी आणि ही उंची आणि हे वरचं झाकण तिला नाही आहे. आता इष्टिका चितीचं एकूण पृष्ठफळ काढताना इथं समोरासमोरील बाजूंचं सारखंच पृष्ठफळ असतं, म्हणजे वरचं आणि खालचं, समोरचं आणि मागचं, डाव्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं. म्हणून त्याचं सूत्र असतं दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल. आता इथं बघा, इथं आधी मी सूत्र लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल. कारण इथं समान सारख्या बाजू ह्या दोन दोन आहेत, म्हणजे याला जर आपण गुणलं तर दोन एल गुणिले बी अधिक दोन बी गुणिले एच अधिक दोन एच गुणिले एल. परंतु इथं खालची आणि वरची जी बाजू आहे या दोन समान आहेत, यातली ही एकच बाजू आहे. वरच्या बाजूला झाकण नाही म्हणजे हा भाग मोकळा आहे, म्हणजे याचं पृष्ठफळ आपल्याला घेता येणार नाही. म्हणजे आपल्याला एकूण पाच बाजूंचं पृष्ठफळ काढायचं आहे. एक, ह्या दोन, तीन, समोरची आणि मागची, एकूण पाच बाजूंचं पृष्ठफळ आपल्याला काढायचं आहे, म्हणजे त्यांची बेरीज. म्हणजे इथं एल गुणिले बी हे जे दोन आहेत हे फक्त खालचं आहे, वरचं आपल्याला घेता येणार नाही, म्हणून इथं एकदाच घ्यायचं आहे, दोन न घेता. मग आता बघा, इथं आधी आपण पेटीची लांबी एक पॉईंट पाच मीटर, रुंदी एक आणि उंची एक मीटर आहे. एक पॉईंट पाच मीटर एल बरोबर बी बरोबर एक मीटर आणि एच बरोबरसुद्धा एक मीटर आहे. म्हणजे ही लांबी एक पॉईंट पाच मीटर आहे, ही रुंदी एक मीटर आहे आणि उंची एक मीटर आहे. म्हणजे इथं एल गुणिले बी हे दोन वेळा न घेता आपल्याला एकदाच घ्यावं लागणार आहे. आता पेटीचे एकूण पृष्ठफळ कारण पेटी तयार करण्यासाठी किती पत्रा लागेल हे आपल्याला विचारलेलं आहे, म्हणून पेटीचे एकूण पृष्ठफळ काढण्यासाठी एल गुणिले बी अधिक दोन बी गुणिले एच अधिक दोन एच गुणिले एल, कारण ह्या प्रत्येक बाजू दोन दोन आहेत, फक्त वरची बाजू नाही आहे म्हणून आपण फक्त खालची बाजू घेताना एल गुणिले बी घेतलेला आहे. मग आता याच्यात किमती ठेवा. एल किती आहे? एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच गुणिले एक अधिक दोन गुणिले दोन बी, याचा अर्थ दोन गुणिले आहे इथं, दोन गुणिले बी म्हणजे एक आणि एच उंचीसुद्धा एक आहे, अधिक दोन गुणिले उंची एच एक गुणिले लांबी एक पॉईंट पाच. फक्त किमती ठेवल्या तिथं, एल बी आणि एचच्या आपण किमती ठेवून पुन्हा लिहिलेलं आहे. आता एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट एक पॉईंट पाच गुणिले एक काय येणार? एकाने गुणल्यानंतर गुणाकार तीस संख्या येतं, म्हणजे एक पॉईंट पाच अधिक बे एक बे बे एक बे म्हणजे दोन अधिक एक पॉईंट पाच गुणिले एक एक पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच गुणिले दोन म्हणजे पंधरा दुणे तीस, तीन पॉईंट शून्य. आता आपण ही बेरीज केली तर, किंवा तुम्हाला अशी डायरेक्ट बेरीज करता आली नाही तर बाजूला सरळ तुम्ही दशांश चिन्ह एकाखाली एक लिहून बेरीज करायची. तिथं दोन आहे, आता म्हणजे याचा अर्थ आहे दोन पॉईंट शून्य अधिक तीन पॉईंट शून्य याप्रमाणे बेरीज करा. मग पाचाशी पाच शून्य तीन दोन पाच आणि एक सहा म्हणजे सहा पॉईंट पाच चौरस मीटर. म्हणजे पेटी तयार करण्यासाठी सहा पॉईंट पाच चौरस मीटर एवढा पत्रा लागणार आहे. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पेटी तयार करण्यासाठी सहा पॉईंट पाच चौरस मीटर एवढा पत्रा लागेल. आता आपल्याला विचारलेलं आहे या पेटीला बाहेरून आणि आतून. आता ह्याचं बाहेरचं आपण काढलेलं आहे सहा पॉईंट पाच आणि आतलं परत म्हणजे हे डबल होणार आहे, दुप्पट होणार आहे, म्हणजे आपल्याला सहा पॉईंट पाच अधिक सहा पॉईंट पाच घ्यावं लागेल. आणि त्याचा रंग देण्याचा खर्च आहे एकशे पन्नास रुपये प्रति चौरस मीटर, एकशे पन्नासने आपल्याला गुणावं लागेल. मग आता पेटीला रंग लावण्याचा खर्च, पेटीला आतून व बाहेरून रंग लावण्याचा खर्च बरोबर. आता पेटीचे आतील पृष्ठफळ पृष्ठफळ अधिक बाहेरील पृष्ठफळ. आता आतील आणि बाहेरील हे सारखंच आहे, म्हणून सहा पॉईंट पाच अधिक सहा पॉईंट पाच दोघांची बेरीज केली, त्याला गुणिले एकशे पन्नास. म्हणजे इथं या दोघांचं क्षेत्रफळांची बेरीज केली, त्याला गुणिले दर, रंग लावण्याचा जो दर आहे त्या दराने आपल्याला गुणायचा आहे. बरोबर. सहा पॉईंट पाच आणि सहा पॉईंट पाच किती होतील? तेरा. किंवा इथं सहा पॉईंट पाच अधिक सहा पॉईंट पाच, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. पाच आणि पाच दहा, हातचा एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, तेरा पॉईंट शून्य म्हणजेच तेरा गुणिले एकशे पन्नास. मग एकशे पन्नासला तेराने गुणा. इथं आडवा गुणाकार करता आला तर ठीक, नाहीतर सरळ बाजूला तुम्ही असा उभा गुणाकार करून घ्या. तेरा शून्य शून्य, तेरा पाचा पासष्ट, हातच्याला आले सहा, तेरा एक तेरा आणि सहा एकोणीस, म्हणजे एक हजार नऊशे पन्नास रुपये एवढा खर्च येईल. म्हणून पेटीला रंग लावण्याचा खर्च बरोबर रुपये एक हजार नऊशे पन्नास. याप्रमाणे अशा प्रकारची उदाहरणं सोडवायची आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला सराव संच पुढचा सत अठ्ठेचाळीस किंवा पायथागोरसचा सिद्धांत पुढच्या प्रकरणाचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, ते तुम्हाला पाहायचे असतील, अभ्यास करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.